टिंबर मार्केट सरनाईक कॉलनी रोडवर गुरुवारी रात्री झालेल्या खुनी हल्ल्याप्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी एका अल्पवयीन हल्लेखोरासह दोघांना अटक केली आहे. आदित्य विष्णू गुरव, वय वर्ष एकोणीस, राहणार टिंबर मार्केट, कोल्हापूर असे संशयिताचे नाव आहे. तलवार व कोयत्याने केलेल्या या हल्ल्यात साहिल सतीश कांबळे, वय वर्ष एकोणीस, राहणार राजाराम चौक, शिवाजी पेठ हा तरुण जखमी झाला आहे. संशयितांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा तसेच भारतीय शस्त्र अधिनियम व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितले. जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले की जखमी साहिल हा टिंबर मार्केट सरनाईक कॉलनी रोडवर गुरुवारी रात्री साडेदहा वाजता मित्र राहुल चौघुले, ओमकार मुनीर, रोहित पाथरूटसोबत बोलत थांबलेला होता.